चौथ्यांदा निवडून he hit boundaries completely and this is public demand, लोकांची इच्छा आहे. तर तुमचं काय मत आहे? म्हणजे पण प्रशांत ठाकूरच्या विकासाबाबत म्हणजे लोकांची आवड आहे, ते त्यांना ते ॲप्रिशिएट झालेलं आहे, तर तुमचं काय मत आहे त्या बाबतीत?
एक गोष्ट अशी आहे की प्रशांत ठाकूरनं गेल्या निवडणुकीत विजय मिळाल्यानंतर 5 वर्ष पायाला भिंगरी लावून प्रत्येक गावागावात फिरलेत, प्रत्येकाच्या सुखदुःखात गेलेत, गावाचे प्रश्न समजून घेतलेत आणि त्याप्रमाणे सरकारकडनं भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न केला आहे. विधानसभेमध्ये त्यांनी आपल्या पनवेल शहर असो, महापालिका असो, ग्रामीण असो, हे प्रश्न मांडलेले आहेत. विधानसभेमध्ये प्रशांत ठाकूरांचं जे संबंध आहेत नेते मंडळाशी आमच्या, ते फार चांगले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडनं चांगल्या रीतीनं प्रशांतच्या प्रश्नांना संधी दिली जाते आणि त्याच्यामुळं ह्या विभागातले प्रश्न जे आहेत ते अतिशय चांगल्याने मार्गी लागले आहेत. किरकोळ प्रमाणात काय राहिले असतील तर ते शेवटी असं असतं की सँक्शन होणं, काम सुरू होणं, पूर्ण होणं यात वेळ जात असतो.
त्याचा पाठपुरावा करतात.
त्याचा पाठपुरावा पूर्ण असतो आणि नजीकच्याच काळात 4-6 महिन्यात साधारणतः हे जे राहिलेले आहेत ते पूर्ण होतील. अर्थात काम संपत नाही, काम पुढली दुसरी कामं निघतात, हे होतात, पण आपल्या भागाचा विकास जितका मोठ्या प्रमाणात होतो आहे तर त्याप्रमाणे जितके आपल्या साधारणतः प्रयत्न करायला पाहिजेत तितके त्यांनी केलेत आणि त्याचं फळ त्यांना मिळेल, लोक देतील असा खात्री आहे.
आता पनवेल विमानतळ आले, रेल्वे आली, मेट्रो आली, तर आता नेमकं विजन काय असणार आहे आता? म्हणजे आता येणाऱ्या काळात 5 वर्षामध्ये प्रशांत ठाकूर खूप उंची गाठतील विजनची.
एक गोष्ट अशी आहे की पूर्वीपासून आपण स्थानिक प्रकल्पग्रस्त पहिल्यांदा बोलायचो, स्थानिक बोलतो, प्रकल्पग्रस्तांचा हक्क, त्यांचे जे अधिकार आहेत त्यांना मिळालेच पाहिजे, स्थानिकांना मान मिळालाच पाहिजे. पण स्थानिक माणूस म्हणजे काय, 15 वर्ष इथं राहायला महाराष्ट्रात की तो स्थानिक झाला.
बरोबर.
मग आता इथे बरेचसे लोक 40, 50, 60 वर्ष राहिले, नव्या नव्याने हे इतके डेव्हलपमेंट होते, लोकांना आवडतं आहे की पलीकडच्या तुमच्या इतर गावामध्ये राहण्यापेक्षा इथं आपण आलो तर म्हणजे सर्वांना ती असं वाटतं की इथं आलो मुलांचं शिक्षण होईल, पुढल्या दृष्टीनं भवितव्य चांगलं आहे आणि म्हणून लोक येतात.
मुंबईचे बाहेरचे लोक इथं पसंत करतात, येस,
आणि त्याच्यामुळं आपल्याला प्रत्येकाला राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे, म्हणजे संचार, उद्योग किंवा आणखी भाषण, तर त्यामुळे ते सर्व आल्यानंतर त्यांना हा ॲटमॉस्फिअर आवडतो आहे आणि त्याच्यामुळे ते लोक येतात.
बरोबर.
आणि मग आमचं काम आहे की पुढाऱ्याचं काम आहे, प्रशांत ठाकूरांचं काम आहे की त्यांना सामावून घेऊन त्या सगळ्यामध्ये जशी लोकसंख्या वाढत चालली ना तर तशा तशा सुविधा पुरवणं आणि त्यासाठी प्रशांत जास्त धडपडत असतो.
पण पनवेल हे आता पनवेल किंवा पनवेलचा परिसर एज्युकेशन हब झाला आहे आणि शैक्षणिक याच्यामध्ये खूप येतात, तर त्याच्यासाठी म्हणजे प्रशांत ठाकूर आता कौशल्य काहीतरी सुरू करतायत, तर म्हणजे रोजगार अजून पनवेलला खूप लोक पसंती देतात, ते इथंच येतात, म्हणजे शिक्षणासाठी येतात.
अरे एक गोष्ट अशी आहे, शिक्षण इकडे येतात आणि रामशेठ ठाकूर, प्रशांत ठाकूर शिक्षणात भरपूर चांगलं काम करतात.
बरोबर. हा.
त्यामुळे देशामध्ये, अख्ख्या भारत देशामध्ये रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल जे खारघरचं आहे त्याचा पहिला नंबर आला.
या. नाव आहे. बरोबर.
8,13,000 स्कूलनी भाग घेतला, त्यात पहिला नंबर आला.
बरोबर.
आता आपली जे शाळा आहेत, द्रोणागिरी शाळा, आता या महाराष्ट्रामध्ये पहिले 10 निवडले, त्यातले 3 नंबर आला.
बरोबर.
आमचं CKT college आहे, पहिलं ए प्लस आणि म्हणजे अशा अर्थानं ॲटोमॅनस कॉलेज, हे सगळं झालं आहे. ते शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला आम्ही जास्त काम करतो, समाजसेवेत काम करतो.
तुमचं काय सर विजन असणार आहे शिक्षण क्षेत्रात नवीन आणखी नवीन काय आता नवीन कोर्सेस वगैरे हां.
अरे एक गोष्ट अशी आहे की प्रत्येक ठिकाणी आपल्याला आमच्या दृष्टीने लॉ कॉलेज आम्ही काढलेलं आहे.
बरोबर.
तर ज्या प्रकारचं शिक्षण पाहिजे त्यावर द्यायचं. आणि महाराष्ट्र सरकारने ह्या पनवेलमध्ये जे औद्योगिक आपली ITI पण म्हणतो, तर त्याचं क्षेत्र बदलून अतिशय मोठं असं महाराष्ट्राचं क्षेत्र जे आहे ते या ITIच्या ते नवीन उद्योगाच्या दृष्टीने शिक्षण देण्याच्या दृष्टीने तयार केलेलं आहे.
बरोबर.
तर ते पनवेलला आलेलं आहे आणि ते नक्कीच म्हणजे त्या ह्याच्यामध्ये प्रशांत ठाकूर उद्घाटनाला गेले, याला गेले, म्हणजे उद्घाटन मुहूर्ताला गेले, सर्व गेलं आणि प्रशांत ठाकूर त्यात मेन आहे. त्यामुळं शिक्षणाच्या बाबतीत आपलं हा भाग आपलं नक्कीच तुमच्या दृष्टीनं असं आहे की आता उदाहरण नैना जो विषय आहे की आपल्या गावागावात जायला पाऊल वाट होती, रस्ते पण नव्हते, खडीचे रस्ते होते.
सर प्रकल्प. हां. बरोबर.
आता हा नैना प्रोजेक्ट झाल्यानंतर बाकी जे काय होणार असेल तर विकास झाला, जागा कमी झाली. आता कसं असतं, जागा जी कमी झाली 40% न 60%, पण तुम्हाला 6 मजले वाढवले, 8 मजले वाढवले, जागा कुठे कमी झाली?
बरोबर. बरोबर.
FSI जो आहे की नाही, तो FSI तुम्हाला दिल्यानंतर त्या जागेचा वापर, जागा जमीन कमी होते पण वापर मात्र त्यापेक्षाही जास्त आपल्याला करायला मिळतो आहे. आणि त्याच्यामुळं हे फक्त लोकांना व्यवस्थित समजून द्यायला पाहिजे, ते न करताना विरोधात विरोध करतात आणि लोकांच्या आता ध्यानात आलं आहे.
बरोबर. गैरसमज करतात.
त्यामुळे एकच गोष्ट आम्ही सांगितलं आहे की प्रकल्पग्रस्तांचे, नैनाच्या बाबतीत, शुल्काच्या बाबतीत जे प्रश्न असतील तर त्या बाबतीत ते सुटलेच पाहिजे.
बरोबर.
तर ते जर सुटले नाहीत तर रस्त्यावर आम्ही सुद्धा यायला तयार आहोत.
तुमचा जास्त आग्रह असतो त्याच्यात.
आहे ना, मी तर काय बघायला नको, मी असं पुरं चालेल. हां, 14 तारखेला उद्या तिथे येणार आहेत आणि ही सभा जी आहे ही पनवेल, उरण म्हणजे असे एक 4-6 मतदारसंघांची आहे आणि त्याच्यामध्ये मोदी साहेब आणि आपले ज्येष्ठ अगदी महत्त्वाचे असे नेते येत असल्यामुळं सर्वांनी या सभेकरता मोठ्या संख्येने हजर राहावं अशी मी विनंती करतो.
हां हां. चालेल.